सर, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था व प्राथमिक शिक्षण विभाग लातूर जिल्हा यांनी लातूर पॅटर्न बंजारा बोली भाषेच्या माध्यमातून प्रमाण भाषेकडे आणि प्रमाण भाषेकडून विकासाकडे हे जे एक लातूर पॅटर्न त्यांनी बंजारा बोली भाषेच्या संदर्भामध्ये याची जी सुरुवात केलेली आहे, ही सुरुवात महाराष्ट्रभर जाणार आहे आणि किंबहुना ती देशभर देखील पसरणार आहे. म्हणजे मातृभाषा ही केवळ मराठी नसून मायभाषा, गोरबोली भाषा व गोरबोली भाषेसोबत इतर भाषा देखील एक माध्यम म्हणून जे एक अडसर निर्माण कुठेतरी विद्यार्थ्यांना होते, पालक आणि पाल्यांना होतं, ते पाल्य आणि पालकांना होणारी अडचण दूर करण्यामागचा एक अभिनव असा उपक्रम मराठी बंजारा बोलीभाषा प्रमाण भाषेसाठी जी एक कृतिपुस्तिका या जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था व प्राथमिक विभागाने या ठिकाणी प्रकाशित केलेली आहे आणि त्या निमित्तानं आम्हाला पवार दाम्पत्याला या ठिकाणी निमंत्रित केलं. अशाच पद्धतीनं इतर भाषेच्या संदर्भामध्ये देखील लातूर विभागानेच पुढाकार घ्यावा. लातूर पॅटर्न केवळ बंजारा बोली भाषेकडून मराठी प्रमाण भाषेकडे जावं एवढं मर्यादित हा उपक्रम न ठेवता इतर बोलीभाषेला देखील याच्यामध्ये समावेश करून तो पॅटर्न महाराष्ट्रभर आणि देशभर तो उपक्रम राबवावा म्हणून नवीन शैक्षणिक धोरणांमध्ये, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आणि राज्यस्तराच्या शैक्षणिक धोरणामध्ये त्याचा जर अंतर्भाव जर आपण केला तर आपण खऱ्या अर्थानं सक्षम भारताकडे वाटचाल करू याबद्दल शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि म्हणून अशा उपक्रमाबद्दल गिरी मॅडमनी आणि अनमोल सागरांनी अनमोल अशा पद्धतीचं हा पुढाकार घेतलेला आहे, त्याचं मी आभार आणि अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.